नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आजची सवय, सवय क्रमांक बारा, नकार पचवण्याची सवय. बऱ्याचशा मुलांना नकार पचवता येत नाही. नकार पचवणे हे त्यांच्या डिक्शनरीतच नसतं, कारण त्यांना कधी नकारच मिळालेला नसतो. खरं तर यशापेक्षा अपयश पचवणं हे महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस मुलांना सगळ्या गोष्टी हव्या तशा मिळायला लागतात, मागील ती गोष्ट मिळायला लागते, त्यावेळेस त्यांच्यामध्ये नकार पचवण्याची सवय तयारच होत नाही. या जगात तेच लोक यशस्वी ठरतात जे नकार पचवू शकतात, कारण नकार पचवल्यानंतर पुढची पायरी दिसत असते. ज्या मुलांमध्ये नकार पचवायची शक्ती नसते ती मुलं नेहमी हट्टी बनतात. यासाठी मुलांमध्ये नकार पचवण्याची सवय ही पालकांनीच तयार करायला हवी. हवी ती गोष्ट मिळायला लागते त्यावेळेस नाही हा शब्द त्यांच्या डिक्शनरीतून बाहेर जायला लागतो. प्रत्येक गोष्ट मला मिळालीच पाहिजे हा गैरसमज त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागतो. त्यासाठी मुलांमध्ये नकार पचवण्याची सवय जाणीवपूर्वक तयार केली गेली पाहिजे. ही सवय मुलांना कशी लावायची? आपल्या मुलांना काय हवं काय नको हे जर पालकांना नक्की माहीत असेल तर मुलांच्या हट्ट प्रत्येक हट्टाला पालक बळी पडत नाहीत. मुलांमध्ये नकार पचवण्याची ताकद, शक्ती तयार करायची असेल तर सर्वप्रथम हे लक्षात घ्यायला हवं की मुलांचा प्रत्येक हट्ट आपण पूर्ण केलाच पाहिजे का, हे आवश्यक नाही. मुलांनी एखादी गोष्ट मागितली तर ती लगेच न देता त्याला ती का हवी आहे यावर जर मुलांना बोलतं केलं तर आपोआपच मुलांमध्ये आणि पालकांमध्ये संवाद तयार होतो. त्याचप्रमाणे ती गोष्ट मला का हवी हे मूल पटवून द्यायला सुरुवात करतात. त्यावेळेस मुलांची संवाद शक्ती वाढते. त्याचबरोबर मला प्रत्येक गोष्ट मिळालीच पाहिजे हा दुराग्रह मुलांच्या मनातून निघून जातो. सुरुवातीला जेव्हा तुम्ही मुलांना एखादी गोष्ट नाही म्हणून सांगाल तेव्हा मुलं चिडतील, हट्ट करतील, रडतील, बोलतील. अशा वेळेस जर पालक आपल्या निर्णयावर ठाम राहिले तर मुलांना हे आपसुकच समजायला लागतं की प्रत्येक गोष्ट मला मिळणार नाही, काही गोष्टी मला आयुष्यात न मिळवण्याची सवय लावून घ्यायला हवी. तुम्ही तुमच्या मुलांना त्याने मागितलेली गोष्ट देणारच असाल तर ती गोष्ट द्यायच्या अगोदर ही गोष्ट तुला का मिळावी यावर मला दोन किंवा तीन पटतील अशी कारणं दे असं त्याला सांगा. तो जेव्हा ती कारणं व्यवस्थित न चिडता न हट्ट करता तुमच्यासमोर मांडेल त्याच वेळेस ती गोष्ट त्याला द्या. आपोआपच तुम्ही जेव्हा नाही म्हणाल तेव्हा तो शांतपणे नाही किंवा नकार स्वीकारायला शिकेल. या सवयीमुळे मुलांना काय मिळतं? सर्वप्रथम या जगामध्ये मी जे मागेल ते मला मिळेल हा दुराग्रह मुलांच्या मनामध्ये तयार होत नाही. जेव्हा मुलांना एखाद्या गोष्टीसाठी नकार मिळतो तेव्हा ती गोष्ट मला का मिळावी यासाठी ते निगोशिएट करायला सुरुवात करतात आणि त्यांच्यामध्ये आपोआपच निगोशिएट करणं ही कला विस्तार करायला लागते. ज्यावेळेस मुलांना नकार मिळतो आणि ती मुलं नकार पचवायला लागतात त्यावेळेस ती मुलं जास्त समंजस, जास्त शांत बनतात.
अशा या नकार पचवण्याच्या सवयीमुळे आणि त्याचबरोबर ही सवय लहानपणापासूनच मुलांच्यात लावली गेली असेल तर ते ती मुलं त्यांच्या करिअरमध्ये नक्की यशस्वी ठरतील. धन्यवाद.